कितीही टीका झाली तरी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी विकासाचा कर्तव्यपथ सोडलेला नाहीये. लोकाभिमुख विकास कामांवर त्यांनी मोठा भर दिलाय. विकसित भारत या स्वप्नपूर्तीच्या दिशेनं पंतप्रधान मोदींनी एक एक पाऊल पुढे टाकलंय. देशातील अमृत भारत स्थानकांचं लोकार्पण करतानाच त्यांनी भारताचं उद्दिष्ट काय असेल यांचे स्पष्ट संकेत दिले आहेत. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. एकीकडे भारत पाकिस्तान युद्धविरामावर चर्चा सुरू आहेत, तर दुसरीकडे लोकाभिमुख विकास कामांचं लोकार्पण करण्यात येतंय. या सर्वांचं श्रेय जातंय ते पंतप्रधान नरेंद्र मोदींना. अमृत भारत स्थानक योजनेअंतर्गत विकसित केलेल्या देशातील अनेक रेल्वे स्थानकांचं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते उद्घाटन झालंय. बिकानेर मुंबई एक्सप्रेसला पंतप्रधान मोदींनी हिरवा झेंडा दाखवला. इतकंच नव्हे तर जवळपास 26,000 कोटी रुपयांच्या विकास प्रकल्पांची पायाभरणी, उद्घाटन आणि लोकार्पण त्यांनी केलंय. पंतप्रधान मोदींनी जनतेला दिलेल्या आश्वासनांची वचनपूर्ती केली आहे. यात रेल्वे सेवेचा विस्तार महत्वाचा होता. पंतप्रधान मोदींनी देशातील 18 राज्य, केंद्रशासित प्रदेशातील 86 जिल्ह्यातील 103 पुनर्विकसित अमृत रेल्वे स्थानकांचं उद्घाटन केलंय. या रेल्वे स्थानकांसाठी 1100 कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्च झालाय. तर अमृत भारत स्थानक योजनेअंतर्गत 1300 कोटीपेक्षा जास्त स्थानकांचा आधुनिक सेवा सुविधांसह पुनर्विकास केला जातोय. या रेल्वे स्थानकांच्या उभारणीत प्रादेशिक वास्तुकलेचं प्रतिबिंब दिसतंय. आता पाहूयात अमृत रेल्वे स्थानकांची काही वैशिष्ट्ये. यामधलं पहिलं आहे राजस्थानमध्ये देशनोक रेल्वे स्थानकावर करणी माता मंदिराची वास्तुकला प्रतिबिंबित आहे. दुसरं आहे तेलंगणामध्ये बेगमपेठ रेल्वे स्थानकावर काकतीय साम्राज्य वास्तुकला प्रतिबिंबित आहे. तिसरं बिहारमध्ये थावे रेल्वे स्थानकावर माता थावेवाली यांची वास्तुकला प्रतिबिंबित आहे. चौथं गुजरातमध्ये डाकोर रेल्वे स्थानकावर रणछोडरायजी महाराज यांची वास्तुकला प्रतिबिंबित आहे. या सर्व रेल्वे स्थानकांचा विकास करतानाच भारताचं विजन काय आहे हेही दिसून येत आहे. सर्वसामान्यांसाठी सुविधा आणि प्रवासाचा समृद्ध अनुभव घेता येईल अशा प्रकारच्या शाश्वत पद्धतीचं अनोखं एकात्मतीकरण पंतप्रधान मोदींनी घडवून आणलंय. आता पाहूयात रेल्वे सेवेच्या विद्युतीकरणाची वाटचाल. 100 विद्युतीकरण झालेली रेल्वे स्थानकं कोणती आहेत ते पाहूया पुढील प्रमाणे. सुरतगड फलोदी 336 किलोमीटर, फुलेरा डेगाना 109 किलोमीटर, उदयपूर हिम्मतनगर 210 किलोमीटर, फलोदी जैसलमेर 157 किलोमीटर, सामदारी बाडमेर 129 किलोमीटर. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 3 भुयारी मार्ग, राष्ट्रीय महामार्गाचं रुंदीकरण, राजस्थानातील 7 रेल्वे प्रकल्पाचं लोकार्पण केलंय. तसंच त्यांनी सुमारे 4850 कोटी रुपयाहून अधिक रस्ते प्रकल्पांची पायाभरणी केली आहे. पंतप्रधान मोदींच्या हस्ते विविध सौर ऊर्जा आणि ऊर्जा प्रकल्पांची पायाभरणी, विविध आरोग्य सेवा, पायाभूत सुविधा, पाणी पुरवठा योजनांची पायाभरणी, लोकार्पण आणि उद्घाटन झालंय. modi है तो मुमकिन है असं म्हटलं जातं. दहशतवादांचा बीमोड करतानाच देशाच्या विकासाला चालना देणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे विकास पुरुष म्हणून पाहिलं जातं. त्याला हीच कारणं आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.